इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे. गरजेनुसार कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणीला गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये इथं मी एक स्पून गावरानी तूप टाकलेलं आहे. दोन स्पून मीठ टाकलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे भातासाठी. पाणी गरम झालेले, तांदूळ टाकून घेतलेले आहेत. एका बाजूला एका पॅनमध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा स्पून मी इथं हळद टाकून घेतलेली आहे. मीठ टाकून घेतलेले आहे दीड स्पून. एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. गरम होऊ द्यायचं आहे पाणी. इथं मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही पॅनमध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला. टाकून घेतलेली आहे पॅनमध्ये. वरून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे भात शिजत आहे, तिकडे वरण शिजवून घ्यायचं आहे. इथं मी तावा ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी चार स्पून तीळ घेतलेली आहे. ही तीळ आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथं ही तीळ आता भाजून झालेली आहे. एका डिशमध्ये ही तीळ आता आपल्याला काढून घ्यायची आहे. काढून घेतलेली आहे तीळला. अशा प्रकारे तीळ भाजायची आहे. एका मिक्सरचं जार घेतले, त्याच्यामध्ये मी ही तीळ भाजलेली टाकून घेणार आहे. इथं शेंगदाण्याचं कूट घे कूट घेतलेलं आहे, तेही टाकून घ्यायचं आहे. इथं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे, तेही टाकून घ्यायचं आहे जारमध्ये. चिंच घेतलेली आहे मी गरजेनुसार, तेही टाकून घेतलेली आहे. इथं मी अर्धा स्पून जिरं घेतलेलं आहे, तेही टाकून घेतले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, टाकून घेतलेली आहे जारमध्ये. आता याचा आपल्याला बारीक सारण बनवून घ्यायचं आहे. मीठ घेते गरजेनुसार. इथं एक स्पून मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. इथं आता बारीक करून झालेलं आहे. एवढं बारीक करायचं आहे आपल्याला. इथं मी गॅस चालू करून कढाई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकलेलं आहे चार स्पून. या बेसन पीठला आता भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला हे थोडंसं असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे पीठ इथं भाजून घेतलेलं आहे. आता एका डिशमध्ये हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे.
बघा, काढून घेतलेलं आहे डिशमध्ये. आता याच्यामध्ये जे आपण तीळ, शेंगदाण्याचं कूट, अद्रक, लसण, कोथिंबीर, जिरं हे टाकून जे सारण बनवलेलं होतं ते हे बेसन पीठमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी एक गुळाचा खडा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने बारीक करून टाकून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये बेसिक मसाले टाकून घेऊ. अर्धा स्पून चटणी टाकलेली लाल, हळद टाकलेली अर्धा स्पून, धने पावडर टाकले अर्धा स्पून. इथं मी बडीशोप घेतलेली आहे, एक स्पून ती टाकून घेतलेली. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर चांगला असा गोळा होईल तोपर्यंत आपल्याला या सारणला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने गोळा बनायला पाहिजे. आलटीपलटी करत राहायचं आहे. सर्व हे जे सारण आहे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये मी गूळ चिरून घातलेला आहे म्हणून एवढं मिक्स करावं लागतं आहे त्याला. बघा, अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. इथं मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी आधी चिरून ठेवलेल्या आहे. एक मिरची तुम्हाला चिरून दाखवते कशा चिरायची मिरची. अशा पद्धतीने मी मिरची चिरून घेतलेली आणि त्याच्यातला जे बी आहे ते काढून घेतलेले आहे मी. तुम्हाला राहू द्यायचे असेल तर तुम्ही राहू द्या, पण मी काढून घेतलेले आहेत. शक्यतो मिरची तिखटच घ्यायची आहे आपल्याला. बघा, सर्व बिया काढून घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे सारण आपण बनवलेले आहे ते आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. इथं भात तयार झालेला आहे, इथं वरणही तयार झालेलं आहे मस्तपैकी. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला उकळू द्यायचं आहे. आता या मिरचीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते मिरचींमध्ये भरायचं आहे आता आपल्याला.
बघा अशा पद्धतीने मिरचींमध्ये हे सारण टाकायचं आहे आपल्याला आणि असं वरून प्रेस करून घ्यायचं आहे. बघा सारण फुल भरायचं आहे मिरचीमध्ये व्यवस्थित. इथे ह्या मिरचीमध्ये सारण भरून झालेलं आहे. आता बघा अशा पद्धतीने हे सारण मी ह्या मिरचीमध्ये भरलेलं आहे. बघा दुसरी मिरची अशाच पद्धतीने मी भरून घेतलेली. इथं सर्व मिरच्या अशाच पद्धतीने मी भरून घेतलेल्या आहे. असाच छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. खूप छान मिरच्या आलेल्या आहे इथं मस्तपैकी. सर्व मिरच्या मी आता अशा पद्धतीने भरून घेतलेल्या आहे. बघा मस्तपैकी. आता या मिरचींना आपल्याला तुम्ही पॅनमध्ये करा, नाही तर मग ताव्यामध्ये शिजवून घ्या. मी इथं तावा ठेवलेला आहे, ताव्यामध्ये शिजवून घेणार आहे ह्या मिरच्या. आधी मी या ताव्यामध्ये आता तेल टाकून घेणार आहे. इथं मी तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे ताव्यामध्ये. गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मी याच्यामध्ये बडीशोप टाकलेली ताव्यावरती थोडी, आणि ज्या मिरच्या आपण भरून ठेवलेल्या आहेत त्या आता एक एक करून या तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. बघा अशा एक एक करून टाकायच्या आहे आपल्याला ताव्यामध्ये. इथं सर्व मिरच्या मी अशाच पद्धतीने ताव्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवून घ्यायचं आहे. इथे मी पहिले झाकण ठेवून घेतलेलं आहे. थोडं वाफवल्यानंतर परत झाकण काढून घेतलेलं आहे. मग याच्यामध्ये मी थोडं पाणी सोडलेलं आहे. अशा पद्धतीने मिरच्या आलटीपलटी करत राहायच्या आहे, जेणेकरून त्या जळायला नाही पाहिजे म्हणून. बघा इथे मिरच्या आलटीपलटी करून झालेल्या आहे माझ्या आल्या.
आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने ह्या मिरच्या मी आलटीपलटी करून घेतलेल्या आहेत इथं. खूप छान वास येतोय मस्तपैकी, खूप छान पोट भरून मिरच्या केलेल्या आहे इथं मी मस्तपैकी. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने रेसिपी फॉलो करा. बघा आता इथं मी थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी पाणी टाकल्यानंतर याच्यावरती आपल्याला लगेचच झाकण ठेवून घ्यायची आहे, त्याने जेणेकरून ती वाफमध्ये व्यवस्थित सर्व मिरच्यांना बसेल. बघा अशा पद्धतीने इथं मी मिरच्या जवळपास ह्या आता झालेल्या आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मस्तपैकी, खूप छान. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ह्या मिरच्या करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान मिरच्या झालेल्या आहे. बघा सर्व व्यवस्थित मी इथं शिजवून घेतलेल्या आहेत. खूप छान मस्त. मिरचींचे प्रकार भरपूर असतात बनवण्याचे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशा एक एक करून मी सर्व मिरच्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला, आणि तुम्हाला कशा पद्धतीने मिरची आवडते तेही मला सांगा, मी तुम्हाला रेसिपी दाखवेन. मस्तपैकी खूप छान झालेल्या आहे मिरच्या, छान मस्त. भेटूया अशा छानपैकी पुढच्या रेसिपीमध्ये.